पुन्हा एकदा जाऊया छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस परिसरात. तिथे ट्रॅफिक जॅम झालेला आहे, कारण मोठ्या संख्येनं लोक जे रेल्वेद्वारे आलेले आहेत मुंबईतून किंवा महाराष्ट्रातून, ते मोठ्या संख्येनं स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर तिथं ट्रॅफिक जॅम झालेला आहे, गाड्या खोळंबलेल्या आहेत. ही दृश्य आपण पाहतोय आझाद मैदान छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या परिसरातली.
मुंबईमध्ये आज मोठ्या संख्येने मराठा बांधव हे उपोषणासाठी दाखल झालेले आहेत आणि अशातच छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस परिसरात मोठी वाहतूक कोंडी गेल्या काही तासांपासून झाली होती. मात्र आता हेच मराठा बांधव पोलिसांच्या साहाय्याने या वाहतूक कोंडीला सोडवताना पाहायला मिळतं. अनेक बस ज्या आहेत त्या या मार्गात थांबल्या होत्या आणि याच मार्गाने मनोज जरांगे पाटील येणार होते. मात्र वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झाली होती. अनेक बीएसटीच्या बस असतील, खासगी गाड्या असतील, टॅक्सी असतील, सार्वजनिक वाहतूक जी आहे ती सगळी खोळंबलेली पाहायला मिळत होती. मात्र आता हे मराठा बांधव बाजूला होताना पाहायला मिळतात आणि या सगळा मार्ग जो आहे तो मोकळा करतात. या सगळ्या गाड्या ज्या आहेत त्या या ठिकाणी वाहतूक कोंडीतून सोडवताना पाहायला मिळतात. पोलीस सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि या ज्या काही तासांपासून ही वाहतूक कोंडी होती ती आता सोडवली जात असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. हळूहळू ज्या आहेत त्या या बस या मार्गाहून मार्गस्थ होताना पाहायला मिळतात. मोठ्या संख्येने या चौकामध्ये वाहतूक कोंडी झाली होती. मात्र आता हीच वाहतूक कोंडी जी आहे ती याच मराठा बांधवांच्या वतीने आणि पोलिसांच्या वतीने या ठिकाणी सोडवण्यात येत असल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे जी वाहतूक कोंडी झाली होती आता ती कुठेतरी या ठिकाणी सोडवण्यात येत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीकांत खरातसह मी धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.